जेव्हा तुम्ही तुमचा संताप तुमच्या मुलांवर काढता. आपण सर्वजण कधी ना कधी रागावतो. राग हा मानवी भावना प्रणालीचा नैसर्गिक भाग आहे. पण जेव्हा हा राग नियंत्रणाबाहेर जातो आणि आपण तो आपल्या मुलांवर काढतो, तेव्हा त्याचे परिणाम केवळ त्या क्षणापुरते मर्यादित राहत नाहीत. मानसशास्त्र सांगते की मुलांच्या मानसिक, भावनिक आणि सामाजिक विकासावर पालकांच्या रागाचा खोल परिणाम होतो. नंबर एक, संतापाचा मूळ स्रोत मुलं नसतात. बहुतेक वेळा आपण ज्या गोष्टींवर राग काढतो त्या प्रत्यक्षात त्या रागाचे मूळ कारण नसतात. कामाचा ताण, आर्थिक तणाव, नात्यातील मतभेद, झोपेचा अभाव किंवा स्वतःची असमाधानी अवस्था हे सर्व रागाचे मूळ असते. पण मुलं हे सुरक्षित लक्ष्य बनतात, कारण ते विरोध करत नाहीत किंवा दूर जात नाहीत. मानसशास्त्रात याला डिस्प्लेसमेंट ऑफ अँगर म्हणतात, म्हणजे मूळ राग दुसऱ्या कमी धोकादायक व्यक्तीकडे वळवणे. नंबर दोन, मुलांवर होणारा भावनिक परिणाम. संशोधन सांगते की जेव्हा पालक वारंवार ओरडतात, टीका करतात किंवा संताप व्यक्त करतात, तेव्हा मुलं खालील भावनिक स्थितीत अडकतात. भीती आणि असुरक्षितता. मुलांना वाटतं की काहीही केलं तरी पालक खुश होणार नाहीत. गोंधळ. पालक ज्यांना ते प्रेम करतात तेच जेव्हा वारंवार दुखावतात तेव्हा मुलांच्या मनात गोंधळ निर्माण होतो. आत्ममूल्य कमी होणे. मी चुकीचा आहे किंवा मी काहीच नीट करू शकत नाही अशी भावना मनात रुजते. राग आणि बंडखोरी. काही मुलं या भावनिक जखमांना उत्तर म्हणून आक्रमक किंवा बंडखोर होतात. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या एका अभ्यासानुसार पालकांच्या वारंवार रागाच्या प्रसंगामुळे मुलांमध्ये अँझायटी, लो सेल्फ इस्टीम आणि ट्रस्ट इश्यूज वाढतात. नंबर तीन, मुलं काय शिकतात? मुलं शब्दांपेक्षा कृतीतून शिकतात. जर पालक रागाच्या क्षणी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत, तर मुलंही त्याच पद्धतीने भावनांना हाताळायला शिकतात. ते समजतात की रागावणं हे संवादाचं एक साधन आहे. परिणामी भविष्यात ते इतरांवर ओरडून किंवा हिंसक पद्धतीने प्रतिक्रिया देऊ शकतात. म्हणूनच मानसशास्त्र सांगतं की आपण आपल्या वागण्यातून मुलांना भावना कशा व्यक्त करायच्या याचं मॉडेल देत असतो. नंबर चार, स्वतःला थांबवणं शक्य आहे. राग येणं चुकीचं नाही, पण तो कसा व्यक्त करायचा हे शिकणं आवश्यक आहे. काही प्रभावी मानसशास्त्रीय तंत्र पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, थांबा आणि श्वास घ्या. जेव्हा राग येतो तेव्हा लगेच प्रतिसाद देऊ नका. काही सेकंद खोल श्वास घ्या. नंबर दोन, थकवा आणि ताण ओळखा. कधीकधी शारीरिक थकवा आणि झोपेचा अभाव हेच रागाचं कारण असतं. नंबर तीन, मी वाक्यांचा वापर करा. तू नेहमी गोंधळ घालतोस असं म्हणण्याऐवजी मला थकल्यावर आवाज सहन होत नाही असं बोला. नंबर चार, तुमच्या मुलांपेक्षा तुमच्या भावनेवर लक्ष द्या. स्वतःला विचारा, मी खरंच या क्षणी कशामुळे चिडलो आहे? नंबर पाच, माफी मागायला शिका. जर तुम्ही मुलांवर राग काढलाच तर नंतर मोकळेपणाने मला माफ कर, मला राग आला होता असं सांगणं मुलांसाठी मोठा धडा असतो. नंबर पाच, भावनिक बंध पुनर्स्थापित करा.
राग व्यक्त झाल्यानंतर मुलांशी पुन्हा संबंध प्रस्थापित करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मुलांशी बसून शांतपणे बोला, त्यांच्या भावनांना ऐका आणि त्यांना जाणवू द्या की ते अजूनही तुमच्या प्रेमात सुरक्षित आहेत. हे मुलांच्या भावनिक आरोग्यासाठी आवश्यक आहे. नंबर सहा, स्वतःची काळजी घ्या. पालक म्हणून आपणही माणूस आहोत. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सेल्फ केअर आवश्यक आहे. ध्यान, व्यायाम, मित्रांशी संवाद आणि स्वतःला थोडा वेळ देणं ही मानसिक आरोग्यासाठीची गरज आहे. तुमचा राग मुलांवर काढणं हे तुमचं अपयश नाही, पण त्या वर्तनावर विचार न करणे ही चूक आहे. रागाच्या मागे दडलेल्या थकव्याला, असंतोषाला आणि ताणाला ओळखा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला समजता तेव्हाच तुम्ही मुलांनाही समजून घेऊ शकता. मुलांना राग नव्हे, समजून घेणं शिकवा. आणि लक्षात ठेवा, वेळेनुसार संताप कमी होतो, पण त्याचे शब्द दीर्घकाळ मनात राहतात. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मुलांच्या करिअर समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.